shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. घरपट्टीच्या बिलामध्ये नमूद होणाऱ्या घनकचरा व्यवस्थापन करात महापालिकेने दुप्पट वाढ केली असून ही दरवाढ रद्द करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. याबाबत महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना निवेदन देण्यात आले. सर्वसाधारण मालमत्ता करामध्ये दहा टक्के सूट मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. ही वाढीव कर आकारणी दुकानदार यांना न परवडणारी व अन्यायकारक आहे. ती त्वरित रद्द करावी व पूर्वीप्रमाणे कर आकारणी करावी. शहरातील छोटे दुकानदार व मोठे व्यापारी यांना घनकचरा व्यवस्थापन कर सरसकट एकसारखा आकारण्यात येत असल्यामुळे छोट्या व्यावसायिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. तसेच कमी जागेत राहत असलेल्या रहिवासी व मोठ्या जागेत राहत असलेले रहिवासी यांना सुद्धा सरसकट एकसारखा कर आकारण्यात आला आहे. त्यामुळे गरीब जनतेत चीड निर्माण झाली आहे. तरी ही कर आकारणी चटई क्षेत्रफळाने व्हायला हवी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. शहरात पार्लरची संस्कृती रुजली असून तरुणांची पावले याकडे वळू लागली आहे. शहरातील नामांकित शाळा महाविद्यालयातील तरुण पिढी आकर्षणापोटी व सहज उपलब्धतेमुळे हुक्क्याच्या धुरात आपले भविष्य हरवत चालले आहे. राज्यात बंदी घालण्यात आलेल्या हुक्का पार्लर नगर शहरात सुमारे बारा ते पंधरा ठिकाणी खुलेआम सुरू आहे. पुणे शहरातील कल्याणी नगरमध्ये भरधाव आलिशान कारने धडक दिल्याने दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झाला. ती कार अल्पवयीन मुलगा चालवित होता आणि तो नशेत असल्याचे समोर आले आहे. या घटनेमुळे नशेच्या गर्देत सापडलेल्या तरुणाईची चर्चा संपूर्ण राज्यभरात झडत आहे. पोलिसांकडूनही या घटनेनंतर कारवाई केली जात आहे. नगरमध्येही रात्रीच्या वेळी तीन दिवस नाकाबंदी करून दारूचे सेवन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. मात्र दुसरीकडे शहरात खुलेआम सुरू असलेल्या हुक्का पार्लरवर कारवाई करण्याचे धाडस शहर पोलीस कधी दाखवणार असा सवाल उपस्थित होत आहे.
पैशाच्या वादातून तरुणाला मारहाण करून धमकी दिल्याची घटना मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास कायनेटिक चौकात घडली. हुसेन मेहम्मद मुलानी असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून मयूर सुभाष साठे याच्याविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिकेच्या पथकाने सलग दुसऱ्या दिवशी कारवाई करत बुधवारी क्लेरा ब्रूस परिसरातील आणखी दोन अनधिकृत होर्डिंग्ज जमीनदोस्त केले. मंगळवारपासून महापालिकेने ही कारवाई सुरू केली होती. काही होर्डिंग्ज धारकांनी स्वतःहून फलक काढून घेण्यास सुरुवात केली आहे. उर्वरित होर्डिंग्सवर मनपाने कारवाई सुरू केली आहे. शहरात तीनशे चौऱ्याऐंशी अधिकृत होर्डिंग्स आहेत, तर तब्बल त्र्याऐंशी होर्डिंग्स बेकायदा उभारल्याचे आढळले. याशिवाय परवानगी घेऊन उभारण्यात आलेल्या चव्वेचाळीस होर्डिंग्सचे परवाना संपुष्टात आले आहे. त्यानुसार एकशे सत्तावीस होर्डिंग्सला मनपाने नोटिसा पाठवल्यात. बुधवारी मनपाच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाचे प्रमुख अनिकेत बल्हाळ यांच्या नेतृत्वाखाली पथकाने याच ठिकाणी असलेले उपेंद्र पब्लिसिटीचे एक व साईलीला ॲडव्हर्टायझिंगचे एक अशा दोन होर्डिंग्सवर कारवाई केली. या होर्डिंगच्या फ्रेम उतरवण्यात आल्या असून उर्वरित सांगाडाही काढण्यात येणार असल्याचे बल्लाळ यांनी सांगितले आहे. घर बंद करून जेवणासाठी बाहेर गेले असताना चोरट्यांनी घर फोडले. ही घटना मंगळवारी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास सिद्धार्थनगर परिसरात घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत स्वाती अनंत जुमेवाल यांनी फिर्याद दिली. मंगळवारी फिर्यादी व त्यांचे कुटुंब जेवण्यासाठी बाहेर गेले होते. जेवण करून ते सर्वजण घरी आले. त्यावेळी त्यांना कपाट उघडे दिसल्याने शंका आली. त्यांनी घरातील दागिने शोधले असता ते मिळून आले नाही. त्यामुळे घरात चोरी झाल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली होती. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.